नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर थोडीशी सर्दी झालेली आहे, तर आवाज खूप असा जाड येत आहे, तर थोडंसं इग्नोर करा. आणि मी दाखवत आहे तुम्हाला हा आमच्या घराजवळचा कॅनॉल. तर कॅनॉलला पाणी आलंय, तर सुरुवातीची धार कशी येते तर हे तुम मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मी निघालेली आहे नेवाशेला. तर इथं राजवीरनी थोडंसं शोभाताईच्या इथं मळ्यामध्ये जायचं होतं, तर राजवीरनी मला सायकलवर सोडलेलं आहे. तर खूप आनंदाने असं त्यांनी मला सायकलवर सोडले.
बाय बाय. राजवीरनी मला सोडलं इथं सायकलवर. बाय.
तर सर्व मैत्रिणींनी आम्ही इथं गाडी केलेली आहे, छोटंसं डुगडुग, आणि आम्ही निघालेलो आहोत नेवाशेला. तर आज आहे ज्ञानेश्वरी जयंती. तर मागच्या वर्षीही आम्ही नेवाशेला ज्ञानेश्वरी जयंतीचं पारायण केलेलं होतं. तर त्यावेळेस ग्रीनीज बुकामध्ये नोंद झालेली होती तीन मिनिटाची. तर यावर्षी तो ग्रीनीज बुक रेकॉर्ड ही आपल्याला तोडायचा आहे. तर खूप अशा महिला, पुरुष, वारकरी मंडळी दिंड्या माऊलींच्या दर्शनाला येतात आणि ज्ञानेश्वरी पारायण आपल्याला आजही त्या सोहळ्यात सहभागी व्हायचं आहे. तर आम्ही इथं हे छोटंसं डुगडुगं केलेलं आहे आणि महिला घेऊन मी चाललेले आहे नेवाशेला. तर आम्हाला खूप लांब असं जायचं होतं, त्यामुळं थोडासा उशीर झाला. तर इथं दिंडी प्रदक्षिणा ही झालेली आहे. ग्रंथ डोक्यावर घेऊन, ज्ञानेश्वरी ग्रंथ डोक्यावर घेऊन महिला आणि पुरुषांनी सर्व नेवाशेला प्रदक्षिणा घालून ग्रंथ मिरवणूक केलेली आहे. आणि आता आपण पाहू निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई यांची ही मिरवणूक या बैलगाडीमध्ये चाललेली आहे. तर संध्याकाळच्या साडेपाच वाजता आम्ही नेवाशेमध्ये पोहोचलो होतो. तर आपल्याला गाडी पार्किंगला लावायची आहे. आणि जवळून पहा किती सुंदर असं मुलांनी वेशभूषा केलेली आहे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई यांची. आणि बैलगाडीमध्ये त्यांची मिरवणूक निघत आहे आणि पाठीमागे ग्रंथ दिंडी आहे. तर ही ग्रंथ मिरवणूक दरवर्षी माऊलींच्या मंदिरामध्ये येत असते. तर इथं ज्ञा नेवाशाला ज्ञानेश्वर महाराजांनी पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबा यांनी ज्ञानेश्वरी लिहिली.
सच्चिदानंद बाबा.
तर इथं हे सच्चि सच्चिदानंद बाबा यांना ज्ञानेश्वर महाराजांनी मेलेलं जिवंत केलेलं आहे आणि मग त्यांना ज्ञानेश्वरी सांगितली आणि बाबांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत ज्ञानेश्वर मंदिरात आणि इथं आहे ज्ञानेश्वरीचा पारायण सोहळा. तर इथं दिंडी मिरवणूक सुरू आहे आता.
चल, पिशवी कुठे ठेवली? नको, घे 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 इकडं.
तर इथं खूप मोठा असा वैष्णवांचा मेळा भरत असतो आणि तुम्ही पाहू शकता या स्टॉलमध्ये सुद्धा फक्त तुम्हाला ग्रंथ, माळी हे सर्व आध्यात्मिक वस्तूच मिळतील, बाकी काहीही तुम्हाला इथं दिसणार नाही. तर आता आपण जाऊया ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात. तर हे आहे माऊलींचं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आणि इथं सर्व वैष्णवांचा मेळा जमलेला आहे. तर अशा पद्धतीने हे खूप जुनं असं मंदिर आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथं ज्ञानेश्वरीची रचना केलेली आहे. पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे. तर इथं प्रत्येक गावाला एक अध्याय दिलेला आहे. तर आमच्या गावाला होता पंधरावा अध्याय. तर पंधराव्या अध्यायातल्या दहा ओव्या आम्हाला वाचायच्या होत्या. तर असं प्रत्येक गावाला मिळून प्रत्येक वेगवेगळा अध्याय दिला होता, वेगवेगळ्या ओव्या होत्या आणि आपल्याला प्रत्येक ओवी एक मिनिटामध्ये वाचायची होती.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
टाळी वाजवा. हरी राम कृष्ण हरी जय कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
या ठिकाणी आदरणीय हरिभक्तपरायण या संस्थांचे हरिभक्तपरायण देवीदासजी महाराज मस्के यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मोठे म्हणा माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, गुरुवर्य बंसी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, यानंतर या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय अभंग साहेब हे या ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत. हरिभक्तपरायण माऊली महाराज शिंदे, वारकरी मंडळी, महाराज मंडळींच्या वतीनं आपलं सर्वांचं खूप खूप अभिनंदन, स्वागत. सर्वांच्या करता आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया.
पठन करून विश्वविक्रम घडवणार आहात. या ज्ञानेश्वरीच्या संदर्भाने एक विश्वविक्रम या ठिकाणी एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला गेलेला आहे. तो म्हणजे आपल्या नगर येथील सौभाग्यवती क्रांतिताई नाईक यांनी यांनी ज्ञानेश्वरी संपूर्ण उलटी लिहिलेली आहे. म्हणजे या ज्ञानेश्वरीच्या पृष्ठाला जर आपण आरशामध्ये पाहिलं तर आपल्याला ती ज्ञानेश्वरी सरळ दिसते. याचा एक छोटा नमुना छोटा नमुना ती पसायदानाची प्रिंट कुठे? हे बघा, हे पसायदान आहे, हे मी तुम्हाला सरळ दाखवतोय. तुम्हाला हे उलट दिसतंय पण आम्हाला हे सरळ दिसतंय. हे बघा, म्हणजे एरवी ज्ञानेश्वरी सरळ लिहिणं सुद्धा कठीण आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी उलटी लिहून एक जागतिक दर्जाचा विश्व विश्वविक्रम घडवलेला आहे.
म्हणजे सर्वांना व्यवस्थित भोजन करता येईल. आणि हे कधी आहे? सर्व कार्यक्रम संपल्यावर आहे, म्हणजे आताच नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला दीपोत्सव होईल. सर्वांनी दिवे लावले असतील तर आम्हाला सांगा तसं, म्हणजे आपल्याला परवानगी देता येईल. अवघ्या तीन मिनिटामध्ये आता हे वाचायचं कसं, तर ज्याच्या वाट्याला ज्या ओव्या आलेल्या आहेत त्यांचं रजिस्टरला नाव आहे, नसतील तरी चालेल. कुठल्याही दहा ओव्या तुम्ही वाचू शकता. काहींना पाच आहेत, काहींना दहा आहेत. मी ओम श्री परमात्मने नमः म्हणेल आणि आपण आपल्या दहा ओव्या वाचायचं. जेव्हा आवाज बंद होईल तेव्हा पुंडलिक वरदाचा गजर होईल आणि त्या ओम श्री परमात्मने नमः करा सुरू.
श्री परमात्मने नमः.
नमः.
जैसा वर्षा काळू गगनी पाले जे नवघनी, तैसे आकार जात ज्ञानी. बेली जाय मग शाखांची नियंग भारे, लोणी गुंफती परस्परे. गुणक्षोभाचे वारे उदयथती तेथ तेने अचाटे, गुणांचे ही झडझडाटे, तीही ठाई हा फाटे ऊर्ध्वमुळ. ऐसा राजाची झुळका जडाड जडाडिता गळिका, मनुष्य जाती शाखा थोरावती तिया ऊर्ध्वानवर्ती. माझारीची कोंदा कोंदी आड फुटती फांदी चतुर्वर्णाच्या. तेथ विधी निषेधी सपल्लव वेदवाक्यांचे अभिनव, पालव डोलती वरव आणि ती तया ऊर्ध्व कामू पसरे. अग्रवने घेती थारे तेथ क्षणिके पदांतरे भोगांची. तेथ प्रवृत्ती चैन वृत्ती लोभे ठाकरे जेती शुभाशुभे, नाना कर्माचे खांबे नेनो किती. देवीची भोगक्षय मागिले पडती देहांची बुडसळे तव पुड पुढावा वाढिवेले नवया विषय पल्लव नवे देहांची.
विठ्ठल श्री ज्ञानदेव की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, गुरुवर्य बंशी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की.
श्री ज्ञानदेव जय. ज्ञानेश्वरी जयंती कधी साजरी केली जाते? तर आज आहे भाद्रपद वद वद्य षष्ठी. या दिवशी यंदाची ज्ञानेश्वरी साजरी करण्यात आली. महाराष्ट्राला मोठी संत परंपरा आहे. यापैकी एक म्हणजे संत ज्ञानेश्वर. वयाच्या एकविसाव्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली. तरीही अल्प आयुष्यात त्यांनी केलेले काम आज जगाला प्रेरणा देत आहे. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचे रूपांतर मराठीत केले. त्याला ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका म्हणून ओळखलं जातं. आज भाद्रपद वद्य षष्ठी या दिवशी वा ज्ञानेश्वरी जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान ऐतिहासिक नोंदीनुसार संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर भाष्य करण्यासाठी त्यामधील बोध जनसामान्यांपर्यंत पोहोचावा म्हणून रसाळ आणि मराठी भाषेत त्याची निर्मिती केली. तो ग्रंथ सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतला. नंतर त्याच्या अनेकांनी प्रती लिहिल्या, मात्र त्यामध्ये चुका, शब्द, ओळी, गाळण अशा गोष्टी घडायला लागल्या. म्हणून संत एकनाथ महाराजांनी ग्रंथ शुद्ध केला. ही प्रक्रिया पूर्ण झाली तो दिवस भाद्रपद वद्य षष्टीचा होता अशी नोंद आहे. त्यामुळे पुढे वारकरी बांधव दरवर्षी भाद्रपद वद्य षष्टीला ज्ञानेश्वरी जयंती साजरी करतात.
ज्ञानेश्वरीत एकूण अठरा अध्याय आहेत. पसायदान हे अठराव्या अध्यायाचा एक भाग आहे. त्याने ज्ञानेश्वरीची सांगता होते. त्यामध्ये जगाच्या शांतीसाठी प्रार्थना केलेली आहे. दरम्यान त्या निमित्ताने दरवर्षी नेवाशे येथील ज्ञानेश्वर मंदिरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्ञानेश्वर जयंती साजरी केली जाते. सनातन धर्माची शिकवण आणि उपदेश सामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी संत ज्ञानेश्वर यांनी भरीव कामगिरी केलेली आहे.
आयोजन जे आहे ते आपण सर्व वारकऱ्यांनी मिळून केलेलं आहे. सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थी महाराज मंडळी, नेवासा पंचक्रोशीतील सर्व वारकरी टाळकरी मंडळी हे याचे आयोजन.
मुक्ताबाई काय करती?
ज्ञानेश्वरी पारायणाचा सोहळा खूप छान असा झाला आणि एक मिनिट वीस सेकंदामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला आणि पुन्हा गिनीज बुक रेकॉर्ड तोडलं. तर आता छान असं फराळाचंही झालं होतं आमचं आणि तुम्हाला मी घेऊन जात आहे पैस मंदिरात. तर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या पैस खांबाला टेकून सच्चिदानंद बाबांना ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ सांगितला त्या पैस मंदिरामध्ये आज मी तुम्हाला घेऊन जात आहे. तर चला तर माझ्याबरोबर. तर याच ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी शके बाराशे बारामध्ये या पैस खांबाला टेकून सच्चिदानंद बाबांना ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ सांगितला. आणि आपण आता इथं दर्शन घेऊ आणि जाऊया घरी. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि खूप छान असा पारायण सोहळा झाला. तर मामाची मुलगीही इथं भेटलेली होती, संगीताही माझ्याबरोबर आलेली होती आणि खूप सुंदर असं फोटो सेशन आम्ही केलं. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.